सांगोला येथील झालेल्या बाजारामध्ये गणेश मलपे यांच्या बोकडाला उच्चांकी दर मिळाला असून बकरीच्या पार्श्वभूमीवरती सांगोला बाजारामध्ये मोठ्या प्रमाणावरती बोकडांची आवक झाली होती. आजच्या बाजारामध्ये बोकडांना मोठ्या प्रमाणावरती मागणी होती. त्यामध्ये पंढरपूर तालुक्यातील चळे येथील गणेश सुरेश मलपे यांच्या 1.5 वर्षाच्या बोकडाला तब्बल 75,000 रुपयांची मागणी झाली आहे. मलपे यांचा गेल्या 5 ते 7 वर्षापासूनचा बंदिस्त शेळीपालनाचा व्यवसाय असून प्रत्येक वर्षी लाखो रुपयांची उलाढाल त्यांची बोकड विक्रीतून होते आहे. आज सांगोला येथे झालेल्या या शेळ्यांच्या बाजारामध्ये त्यांच्या बिटल क्रॉस शिरोई या बोकडाला तब्बल 75,000 रुपयांचा उच्चांकी दर मिळाला आहे. जामखेड येथील नयन शेख यांनी हा बोकड खरेदी केला असून बोकडाला उच्चांकी दर मिळाल्यामुळं गणेश मलपे व त्यांच्या सहकार्यांनी सांगोला बाजारामध्ये फटाक्यांची व गुलालाची उधळण करत बोकडाला या मिळालेल्या उच्चांकी दराचा आनंद साजरा केला आहे.